नमस्कार. कधी विचार केलाय का की आपल्याला इतिहास कळतो कसा? म्हणजे शेकडो वर्षांपूर्वी काय घडलं हे आज आपण इतक्या खात्रीने कसे सांगू शकतो? अहो, इतिहास म्हणजे काही फक्त तारखा आणि घटनांची यादी नाहीये, तर तो आहे भूतकाळात केलेला एक जबरदस्त तपास. मग हा तपास कसा होतो? इतिहासकार एखाद्या डिटेक्टिव्हसारखे पुरावे कसे गोळा करतात? चला, आज आपण इतिहासाच्या या तपासाचीच गोष्ट जाणून घेऊया.
हाच तर तो महत्त्वाचा प्रश्न आहे, नाही का? इतिहासकार खरं तर एखाद्या गुप्तहेरासारखंच काम करतात. ते पुरावे शोधतात, त्या पुराव्यांचे धागेदोरे एकमेकांशी जोडतात आणि मग आपल्यासमोर भूतकाळाची एक गोष्ट उभी राहते. पण हे पुरावे, हे धागेदोरे येतात तरी कुठून? चला तर मग या ऐतिहासिक तपासाला सुरुवात करूया. तर बघा, जेव्हा आपण आधुनिक भारताच्या इतिहासाचा तपास करतो, तेव्हा या गुप्तहेरांना म्हणजे आपल्या इतिहासकारांना प्रामुख्याने तीन प्रकारचे पुरावे मिळतात. एक म्हणजे भौतिक, दुसरे मौखिक आणि तिसरे दृकश्राव्य. आता या प्रत्येक प्रकारात काय दडलंय ते आपण एक एक करून पाहूया.
चला तर मग आपल्या तपासाची सुरुवात करूया पहिल्या प्रकारच्या पुराव्यापासून, भौतिक साधने. म्हणजे अशा गोष्टी ज्यांना आपण चक्क पाहू शकतो, स्पर्श करू शकतो, ज्या काळाच्या ओघात टिकून राहिल्या आहेत. हा आपल्या भूतकाळाचा एक अगदी ठोस, जिवंत पुरावा आहे.
आधुनिक भारताचा इतिहास म्हणजे साधारणपणे तो काळ जेव्हा युरोपीय, खास करून ब्रिटिश आणि आपली संस्थानं राज्य करत होती. या काळात ज्या इमारती बांधल्या गेल्या, म्हणजे प्रशासकीय कार्यालय असोत, किल्ले असोत, तुरुंग असोत किंवा मोठमोठे राजवाडे, या सगळ्या वास्तू त्या काळाची गोष्ट सांगतात.
जरा विचार करा, आपण जेव्हा एखाद्या ऐतिहासिक इमारतीला भेट देतो तेव्हा आपल्याला कितीतरी गोष्टी कळतात. तिची रचना त्यावेळची आर्किटेक्चरल स्टाईल दाखवते, तिची भव्यता त्या काळाची आर्थिक परिस्थिती कशी असेल याचा अंदाज देते आणि ती इमारत का बांधली गेली यावरून त्या काळाचा इतिहासच उलगडतो.
हे बघा, हे एक परफेक्ट उदाहरण आहे. अंदमानमधील सेल्युलर जेल ही फक्त एक इमारत नाहीये, ती स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या क्रांतिकार्याचं, त्यांनी सोसलेल्या हालापेष्टांचं एक जिवंत प्रतीक आहे. म्हणजे एक वास्तू थेट एका मोठ्या ऐतिहासिक घटनेशी आणि व्यक्तीशी जोडलेली असते.
आता इमारतींसोबतच आणखी एक महत्त्वाची जागा म्हणजे संग्रहालय, म्हणजेच म्युझियम. ही तर जणू इतिहासाची एव्हिडन्स लॉकर्स आहेत. इथे भूतकाळातल्या कितीतरी अमूल्य वस्तू, चित्र आणि फोटो जपून ठेवलेले असतात, जे आपल्याला थेट त्या काळात घेऊन जातात.
पुण्यामधलं आगा खान पॅलेस हे याचे एक उत्तम उदाहरण आहे. आता ते गांधी स्मारक संग्रहालय आहे. इथे आपल्याला महात्मा गांधींनी वापरलेल्या अनेक वस्तू, त्यांची महत्त्वाची कागदपत्रं पाहायला मिळतात. यातून गांधी युगाचा इतिहास कितीतरी जवळून अनुभवता येतो.
तर हे झाले भौतिक पुरावे. पण थांबा, पुरावे फक्त स्पर्श करण्यापुरते नसतात. इतिहासाला आवाजही असतो आणि तो आवाज आपल्याला ऐकून येतो मौखिक साधनांमधून, म्हणजे पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या कथा, गाणी आणि लोकांचे अनुभव.
यामध्ये काय काय येतं? तर बघा, लोकगीतं आहेत, पोवाडे आहेत, स्फूर्तिगीतं आहेत किंवा एखाद्या घटनेच्या वेळी हजर असलेल्या व्यक्तींनी सांगितलेले अनुभव आहेत. या सगळ्या गोष्टींमधून आपल्याला त्या काळातल्या लोकांच्या भावना, त्यांचे विचार, त्यांची परिस्थिती कळते, जे कधीकधी पुस्तकांमधूनही कळत नाही.
ही स्फूर्तिगीतं म्हणजे फक्त गाणी नव्हती, अजिबात नाही. स्वातंत्र्यपूर्व काळातली परिस्थिती कशी होती आणि स्वातंत्र्य आंदोलनामागे नेमकी प्रेरणा काय होती हे या गीतांमधून आपल्याला अगदी स्पष्टपणे समजतं. ती त्या काळातल्या लोकांच्या आशा आकांक्षांचा जणू आरसाच होती.
आणि याचं एक जबरदस्त उदाहरण म्हणजे पोवाडे. 1857च्या स्वातंत्र्यलढ्यावर आधारित पोवाडे रचले गेले. कशासाठी? तर लोकांमध्ये प्रेरणा आणि चैतन्य निर्माण करण्यासाठी. म्हणजे बघा, या मौखिक परंपरांचा वापर फक्त माहिती देण्यासाठी नाही, तर लोकांना एकत्र आणून ऐतिहासिक घटनांना आकार देण्यासाठीही केला जात होता. आणि आता आपण येऊया तिसऱ्या आणि शेवटच्या प्रकारच्या पुराव्याकडे. आणि हा पुरावा तर खरंच गेम चेंजर होता. दृक श्राव्य साधने म्हणजे ऑडिओ व्हिज्युअल सोर्सेस. आधुनिक तंत्रज्ञानाने आपल्याला दिलेली ही एक अनोखी देणगी आहे.
छायाचित्रणाचा शोध लागला आणि सगळंच बदललं. विचार करा, आधी चित्र होती, पण ती काढणाऱ्याच्या कल्पनेवर अवलंबून असायची. ती किती खरी यावर नेहमीच शंका असायची. पण मग आला कॅमेरा आणि कॅमेऱ्यामुळे व्यक्ती आणि प्रसंग जसे होते अगदी तसेच कैद झाले. त्यामुळे त्यांची विश्वासार्हता खूपच वाढली.
एखाद्या जुन्या फोटोमधून ती व्यक्ती कशी दिसत होती, तिचा पेहराव कसा होता हे तर कळतंच, पण एखाद्या प्रसंगाचा फोटो पाहिल्यावर तो प्रसंग जसाच्या तसा आपल्या डोळ्यासमोर उभा राहतो. भूतकाळ एकदम खरा वाटू लागतो.
जसं फोटोंनं दृश्य कैद केली, तसंच आवाजाला कैद केलं गेलं. म्हणजे ऑडिओ रेकॉर्डिंग्स. विचार करा, खुद्द रवींद्रनाथ टागोरांनी गायलेलं जनगणमन किंवा नेताजी सुभाषचंद्र बोस यांचं भाषण ऐकणं हे आपल्याला थेट इतिहासाच्या आवाजाशी जोडतं. किती प्रभावी पुरावा आहे हा.
आणि मग आलं वर्ष 1913. हे वर्ष खूप महत्त्वाचं आहे, कारण याच वर्षी दादासाहेब फाळके यांनी भारतीय चित्रपटसृष्टीची मुहूर्तमेढ रोवली आणि इथूनच चलचित्रांच्या रूपाने म्हणजे फिल्म्सच्या रूपाने इतिहासाचा एक नवीन स्रोत सुरू झाला.
फिल्म्स किंवा व्हिडिओ फुटेजमुळे घडलेली घटना आपल्याला जशीच्या तशी पाहता येते. दांडी यात्रा असेल, मिठाचा सत्याग्रह असेल किंवा चले जाओ आंदोलन यांसारख्या मोठ्या ऐतिहासिक घटनांच्या ध्वनिचित्रफिती आज उपलब्ध आहेत आणि त्या पाहिल्यावर जणू काही आपण टाईम मशीनमध्ये बसून तो काळ अनुभवतोय असं वाटतं.
तर आपल्या गुप्तहेरांना आता भौतिक, मौखिक आणि दृकश्राव्य असे तीनही प्रकारचे पुरावे मिळालेत. तपास बराच पुढे आलाय. पण या सगळ्या पुराव्यांचं करायचं काय? त्यांचं महत्त्व काय आहे आणि त्यांची काळजी कशी घ्यायची? चला, तपासाच्या शेवटच्या टप्प्याकडे वळूया. एक चांगली गोष्ट अशी आहे की प्राचीन किंवा मध्ययुगीन काळाच्या तुलनेत आधुनिक भारताच्या इतिहासासाठी आपल्याकडे खूप मोठ्या प्रमाणात आणि वेगवेगळ्या प्रकारची साधनं उपलब्ध आहेत. पण यामुळे इतिहासकारांची जबाबदारी कमी होत नाही, उलट ती आणखी वाढते.
आणि हा मुद्दा सगळ्यात महत्त्वाचा आहे, लक्षात ठेवा. कोणताही पुरावा, विशेषतः लिखित पुरावा, पूर्णपणे तटस्थ नसतो. तो लिहिणाऱ्या व्यक्तीचे विचार, त्याची मतं त्यात उतरलेली असतात. त्यामुळे कोणताही स्रोत वापरण्याआधी तो कोणी लिहिलाय, का लिहिलाय हे तपासणं, त्याची चिकित्सा करणं खूप गरजेचं आहे.
म्हणूनच ह्या तपासाचा शेवटचा आणि सगळ्यात महत्त्वाचा निष्कर्ष हाच आहे की आपल्या इतिहासाची साक्ष देणारी ही सर्व भौतिक, मौखिक आणि दृकश्राव्य साधनं जपून ठेवणं हे आपलं सगळ्यांचं कर्तव्य आहे.
कारण आपण या साधनांचं जतन केलं तरच इतिहासाचा हा समृद्ध वारसा आपण आपल्या पुढच्या पिढ्यांकडे सोपवू शकू, जेणेकरून भविष्यातले गुप्तहेर म्हणजे इतिहासकार हा तपास असाच पुढे चालू ठेवू शकतील.
आणि जाता जाता एक प्रश्न जो आपल्याला विचार करायला लावेल. जसं आपण भूतकाळातल्या साधनांचा अभ्यास करतोय, तसंच भविष्यातले इतिहासकार आपल्या आजच्या काळाचा अभ्यास करतील. मग विचार करा, त्यांच्यासाठी आज आपण कोणती साधनं मागे ठेवून चाललो आहोत, यावर नक्की विचार करा.